हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुविचार आहे, वेळेला जरूर महत्त्व द्यावे, पण जिथे आपल्याला महत्त्व नाही तिथे वेळ कधीच देऊ नये. आज आपण स्वीट पदार्थ बनवणार आहोत, गाजरचा हलवा. गाजरचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गाजर दीड किलो, दुधावरची साय, साखर व साजूक तूप आणि शेवटी वेलची पूड. सर्वात आधी गाजर छान धुवून घ्यावेत व त्याचे काप करून मी गाजर खिसून न घेता मी व्हेजिटेबल चॉपरमधून ते कट क्रश करून घेणार आहे. त्यामुळे गाजर खिसण्यासाठीचा वेळ वाचतो व आपले गाजर लवकर क्रश होऊन जाते. इथे मी दीड किलो गाजर घेतले आहेत, त्यांना सर्व क्रश करून मी आता गाजरचा हलवा करण्यासाठी क्रश करून झालेला आहे. बघा किती छान झाले आहेत ते, अगदी कमी वेळेत पटकन झाले. गाजरचा हलवा मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ऑन करून मी कुकर ठेवला व त्यामध्ये एक पळी साजूक तूप घातले. ते छान असं मेल्ट होऊन द्यावे. हे तूप मी घरी बनवलेले आहे, याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ती तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. व नंतर त्यामध्ये काजूचे काप घालावेत. काजूचे काप थोडेसे त्यामध्ये परतून घ्यावेत, गोल्डन असे करावेत, त्यामुळे गाजरच्या हलव्याला एक वेगळी चव येते. व त्यानंतर गाजरचे केलेले काप आपण त्यामध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व गाजरचे काप यामध्ये घातलेत व ते छान असे परतवून घ्यायचे आहेत. कट केलेले गाजर हे सात वाट्या असे मी ह्या कुकरमध्ये घालून तुपामध्ये परतवून घेत आहे. गाजर सर्व एकत्रच न घालता मी थोडेसे आधी घालून ते तुपामध्ये परतवत आहे. ते परतत असताना ते थोडेसे श्रिंक होऊ लागतात, ते गरम होऊन ते थोडेसे नंतर बाकीचे मी किस केलेला सर्व ॲड केला मी व आता मी परतवून घेत आहे. आता जरी तुम्हाला कुकर भरलेला दिसत असला तरीही वाफ काढल्यानंतर तो थोडा कमी झालेला दिसतोय. असं मी हलवून घेतलं व त्यामुळे सर्व तूप सर्व गाजरला लागले. परत एकदा वाफ काढून घेतली. अशी मी दोन तीनदा वाफ काढून घेतली. चांगली वाफ बसली, तुम्हाला वाफ येताना दिसतीये.
सगळं छान एकत्र मिक्स करावे. गॅस सीमच ठेवावा, सर्व सीम गॅसवरच करायचे आहे. गाजर तुपामध्ये छान असे परतवून घ्यावे. यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला खूप छान चव येणार आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, यामध्ये काही घाई गडबड अशी नको. व नंतर त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. इथे मी दीड किलो म्हणजे साधारणतः सात वाटी क्रश केलेले गाजर ॲड केले मी कुकरमध्ये व नंतर त्यासाठी मी तीन मोठ्या वाट्या साखर मी ॲड केली आहे. जेवढे गाजर ना त्याच्या निम्मे मी साखर घेतली आहे, त्यापेक्षा थोडी कमीच. इथे मी साखर सर्व एकत्र न घालता मी सुरुवातीस थोडी साखर घालून ती मिक्स करत आहे व नंतर मी उरलेली साखर घालून ते मिक्स करत आहे. साखर घातल्यानंतर थो साखरेला पाणी सुटू लागते व साखर विरघळू लागते. साखर व गाजर हे सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घ्यावे व त्यानंतर थोडी झाकण ठेवून त्याची वाफ काढावी. वाफ काढल्यानंतर साखरेचे सर्व पाणी झालेले आहे, बघू शकता. सर्व साखर मेल्ट झालेली आहे. साखरेमध्ये गाजर शिजवल्यानंतर गाजरचा रंग आहे तसा राहतो, तो फेंट होत नाही. व आता मी कुकरचं झाकण लावून साधारणतः दोन शिट्ट्या मी करणार आहे. कुकरमध्ये गाजर शिजवून घेतल्यामुळे गाजर लवकर शिजते व वेळही वाचतो. इथे आपली कुकरची शिट्टी होत आहे. अशा मी दोन केल्या, त्यामध्ये छान गाजर शिजून जाते. एक शिट्टी केली तरीही चालते. साखर गाजरमध्ये पूर्णपणे विरून जाते व खूप छान चव लागते आपल्या गाजरच्या हलव्याला. दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला व त्याला थंड होऊ दिले. थंड झाल्यानंतर झाकण काढल्यानंतर असे दिसते. गाजर पूर्णपणे शिजलेलं आहे व साखरेचं पाणी अजून शिल्लक आहे यामध्ये. हे छान असं मिक्स करून घ्यावे व त्यामध्ये आता दुधावरची साय घालावी. जास्त दूध न वापरता फक्त दुधावरची साय वापरावी. यामुळे आपल्या हलव्याला खूप छान असंच टेक्स्चर येते. आपला हलवा दाणेदार होण्यास मदत होते. यासाठी दुधावरची साय वापरणे अत्यंत आवश्यक आहे.
आता आपल्याला हे गॅस सिम ठेवून हे सर्व मिश्रण आटवून घ्यायचे आहे. थोडंसं सेमी सॉलिड असंच झालं पाहिजे. मी थोडंसं हे आटवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडेसे आटवून देणार आहे मी. मग आपला हलवा तयार. साखरमध्ये साखर आणि गाजर एकत्र शिजवल्यामुळे कसलाही कलर चेंज झालेला नाहीये. वेलची पूड ॲड करावी. अशा प्रकारे आपला दाणेदार हलवा तयार आहे. गाजर न खिसता अगदी दहा ते पंधरा मिनिटात झटपट होणारा व जिभेवर ठेवताच अलगद विरघ विरघळेल असा स्वाद असणारा हलवा तयार आहे.